CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दहशतीमध्ये सत्रापूर गावचे नागरिक. सत्रापूर गावात भरदिवसा वाघाने केला हल्ला, गाय वासरू बकरी केली ठार. एकाच परिसरात तीन दिवसात तीन ठिकाणी वाघाचा प्राण्यांवर हल्ला. रामटेक वनपरिक्षेत्र हद्दीत बोर्डा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या सत्रापूर गावात एका आठवड्यापासून वाघाने धुमाकूळ घातली असून रोज भरदिवसा प्राण्यांवर होणाऱ्या हल्ल्यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने गावातील नागरिकांनी शेतीचे काम करावे तरी कसे असं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पाच जूनला सत्रापूर येथील रहिवासी उदाराम आपतुरकर यांच्या शेतातील दोन बकऱ्या, भीमराव ठाकूर यांचा एक वासरू तर देवमान उईके देवमन उईके यांच्या दुधाच्या गायीवर दिवसाढवळ्या हल्ला करीत वाघाने ठार केलं. ही संपूर्ण घटनेची वनविभागाला माहिती देण्यात आली. क्षेत्र सहाय्यक मुनेश्वर गोंडी मेश्राम व बीट वनरक्षक रेखा चोंदे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या ठिकाणी वनविभागाने कॅमेरे देखील लावले होते. या कॅमेऱ्यामध्ये गायीजवळ वाघ उभा असल्याचे चित्र कैद झाले. उपसरपंच पंकज चौधरी हे सत्रापूर लगत परिसराची पाहणी करीत असताना त्यांना प्रत्यक्षदर्शींनी पुन्हा वाघ दिसल्याची माहिती दिली. त्यांनी रामटेकचे वनपरिक्षेत्र अधिकारी बनसोडे यांना माहिती दिली. तात्काळ वनविभागाची टीम घटनास्थळी पोहोचली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी बंदुकीने आवाज करीत त्या वाघाला जंगलाच्या दिशेने पळवून लावले असले तरी सत्रापूर गावच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं असून वाघाला बेशुद्ध करून दुसऱ्या जंगलात नेऊन सोडण्याची मागणी सत्रापूरच्या भयभीत गावकऱ्यांकडून केली जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक तालुका प्रतिनिधी.